हॅलो गाईज, I हो गाईज, तुम्ही सगळे बरेच असाल. तर गाईज, मी आता चाललो रील्स शूट करायला. रील शूट करायला तर रोज जातो, पण मी बोललो की आज रील शूट करायला जातो, पण त्याआधी मी ब्लॉग स्टार्ट करतो. कसं मी रील्स बनवतो वगैरे ते सगळं तुम्हाला दाखवतो आता. आणि आता माझे फ्रेंड्स लोक पण येत आहेत, मी आता जास्त काही बोलत बसत नाही, तर चाललो आता. गाईज, आम्ही फायनली पोहोचलोय.
हे या लवकर पोझिशन घ्या.
ह्यांचं बघा कसं चाललंय.
चलो.
व्हिडिओ काढायला एवढा तास.
Three start.
हे नको नको, इथं राहा, मधी राहा तू, मधी राहा.
अरे ते यायच्या अगोदर घे चल.
चला, वन टू.
हाय गाईज, आम्ही चाललोय घरी. तर आम्ही रील्स बनवायला गेलो होतो आणि घरी जायला खूप उशीर झालाय, खूप थकलोय.
हा, थकलेत, चुका काढून काढून थकलेले आहेत.
घरातून खोटं बोलून आले आहेत.
हा.
त्यांना काही काम नाहीये.
हा, घरातून खोटं बोलून आले ते लोक.
आज आम्ही जेवलो पण नाहीये अक्षरशः.
आईला एवढं दोन ताट जेवण झालं तरी पण जेवलं नाही बोलतात.
खोटं बोलतायत. हा, खोटं बोलतायत. दोनदा जेवून आले तरी बोलतायत एक जेवला नाही एकदा पण.
नाही ना, थोडा पुढे जाते माझं
पोरी लोकांची सवय माहिती आहे ना, जेवले नसतील तरी पण जेवले नसतील करतात.
हा, मेरे बाबूने खाना खाया.
हा.
हे लग्न आधी झालंय, नंतर आयफोन घेतलेला आहे.
ए चल रे.
गाईज, तुम्ही बघू शकता. हे मस्करी.
आता आम्ही दो आमचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर गाईज, आता माझे दोस्त लोक काहीतरी बोलणार आहेत दोन शब्द, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. बोला.
हा, पण विकायचा आहे. कोण कस्टमर असेल तर सांगा.
अस्सी हजार का मोबाईल अभी लिया है.
हा, पन्नास हजारला विकायचा आहे. आमच्या आम्हाला खूप गरिबी आली आहे, विकायचे आहे आता हिला.
महिना पण नाही झाला तरी विकायची गोष्ट करताय यार.
अगर अगर हा फोन नाही विकण्यात गेला तर तिचा फोन आहे, तिला पण विकून टाकायचा आहे, असं आहे. तर बघा, जे पाहिजेला पाहिजे असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा.
त्या फोन कुणालाही कॉन्टॅक्ट करू नका, तो माझ्याच खिशात जाणार आहे.
हा हा, चला, संपला विषय. Bye bye.
अस्सी हजार का मोबाईल.
तर आता आता आपल्याला काहीतरी खायला लागेल, त्यासाठी हा मोबाईल विकायला लागणार आहे आपल्या विवांताला.
पाच जण.
यार, माझा मोबाईल.
आपल्या विवांताला हा मोबाईल विकूया, मग काय भरपेट पा- खाना खाऊया.
हिंड हिंड मनी हिंड कस मनी हिंड करतात तसे आम्ही फोन हिंड करणार आहेत.
चला आता ब विवांता पण लागला
ए, मी मला विकून टाकेल माझा मोबाईल विकला तर.
ज्याने शोधला त्याचा फोन.
आता विवान. हा
हा, बरोबर.
ए बघ, अस्सी हजार का मोबाईल मिल गया मेरे को अभी.
ए, ए, ऐंशी हजाराचा मोबाईल मी पन्नास हजाराला विकला, काहीतरी
हा,
हो, विवंता पण लागलेला आहे आता.
लॉजिकली बोला यार.
जेवढ्याची गरज आहे तेवढ्याच घ्यायला ना आम्हाला.
आता विवांता लागलेला आहे. आता बघूया आता तिकडे काय खिलवते का आपल्याला. तर व्हिडिओ काढून काढून तर दमलेलो.
विवांताच्या हॉटेलमध्ये बसवणार आहे ही.
अरे, विमानाच्या बाहेर मला भिका मागायला बसायला लागेल.
हा, हे रुमाल आहे का तुझ्याकडे? दे हिला भिका मागायला.
आता या गटरामध्ये ही भिका मागणार आहे. या गटरामध्ये बघू शकतात.
या गटारामध्ये. वाव,
एवढे वाईट दिवस नाही आले माझ्यावर की मी भिका मागू. तुम्हाला मला भिकेला बसणार.
हा फोन पण तिने भिका मागूनच घेतलेला आहे.
ए नाही यार, कष्टाचा आहे, कष्टाचा आहे.
मला बोलते पंचवीस हजार पगार आहे तिला. हा, पंचवीस हजार पगार.
बापरे,
तर काही विवांताला आलेलो आहे.
त्याची आई गावच्या नीट बोलतो तर नीट बोल ना.
हे चल, विवांताला आलेलो आहे.
काला हॅलो
विमान बोलली मी.
काला.
तर गाईज, आम्ही आता फोटो बिटो काढून दमलेलो आहोत. आता आम्ही चाललोय आमच्या घरी. आता माझी दोस्त काहीतरी बोलणार आहे थोडे दोन शब्द, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या.
काय बोलू मी?
माझ्या दोस्तला ब्लॉग बनवायला शिकायचं आहे. ते ब्लॉग कसे बनवतात तर तिला माहिती नाही.
प्रोसेसिंग चालू करणार आहे आम्ही दोघं.
प्रोसेसिंग चालू आहे. तर आता हिचा पण एक चॅनल निघणार आहे नवीन, तर कधी निघणार आहे ते मला माहीत नाही, तर लवकरच निघणार आहे. तर तुम्ही काहीतरी तिला आता सांगा कसं ब्लॉग बनवायचं, कमेंटमध्ये मला सांगा. तर आता ती दोन शब्द बोलणार आहे, तर बघूया काय बोलते ती, बघूया.
हाय गाईज, माझं नाव रॅबी आहे आणि मी आता ब्लॉग बनवायला चालू करणार आहे. तर तो तुम्ही बघू शकता, आम्ही रील्स बनवायला गेलेलो आणि आम्ही खूप जास्त थकलोय. ह्या पोराने आम्हाला खूप हैराण करून टाकले. रील्स बनवायला काही दिली नाही, स्वतःचीच पूर्ण रील्स बनवून घेतले आमच्याकडून, खास करून माझ्याकडून.
होय आयला स्लोमो कोणी मी बनवल्या का?
तुम्ही बघू शकता, जेव्हा तो न्यू रील्स आता पोस्ट करेल तेव्हा. अँड आणि आम्हाला खूप वैताग दिलाय, त्याच्यासाठी तो आता आम्हाला पार्टी देणार आहे.
आयला कंप्लीट करायसाठी
आणि त्याने लग्न केलं बट आम्हाला बोलवलं नव्हतं, म्हणून तो मला डबल पार्टी देणार आहे ह्या गोष्टीवरती.
thank you so much.
<laughs> नाही, अजून मला बोलायचं आहे खूप सारं पागल. अजून तर स्टार्टिंग केली आहे, अजून खूप बाकी आहे बोलायचं.
आपली चार्जिंग पण नाही जास्त.
तर आपण तो आम्हाला घरी जाईपर्यंत चालवायचं आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला भेटू. बाय.
तुम्हाला एक सांगतो, तो आयफोन सिक्स्टीन आहे, तो आता विकायचा आहे हिचा. तो आता तुम्ही सांगा कितीला घेणार आहे तो.
नाही नाही विकायचं आहे.
बस हे दोन शब्द मी संपवतो. चला बाय बाय, नेक्स्ट टाइमला भेटूया आपण.
बाय.